श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दोन हजार पंचवीस vatpurnima special Marathi, ते पण पारंपरिक उखाणे भाग तीन पाहणार आहोत. तर या भाग तीनमध्ये अतिशय सुंदर उखाणे आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला आज आपण सुरुवात करूया. झणझणीत भाजीत घातला चमचमीत कांदा लसूण मसाला. झणझणीत भाजीत घातला चमचमीत कांदा लसूण मसाला, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला आग्रह कशाला. कुलदैवताजवळ मी आशीर्वादासाठी वाकले. कुलदैवताजवळ मी आशीर्वादासाठी वाकले, टिंबटिंबरावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. सासरवाडीत जावयाला असतो खूप मानपान. सासरवाडीत जावयाला असतो खूप मानपान, टिंबटिंबरावांचं नाव घेते. टिंबटिंबरावांचं नाव घेते, ऐका देऊन कान. आज आहे वटपौर्णिमेचा सण. आज आहे वटपौर्णिमेचा सण, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन वाढते मी वटपौर्णिमेचा वाण.